प्रत्येकानं आपल्या आरोग्य स्वच्छतेबरोबरच परिसराची स्वच्छता राखणं गरजेचं असल्याचं मत कोतोली प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांनी व्यक्त केलं. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं संत गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त झालेल्या स्वच्छता मोहिमेवेळी ते बोलत होते.
स्वच्छतेचे जनक संत गाडगेबाबांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर, डॉक्टर कैलास गीते यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. कर्मचाऱ्यांसमवेत गेल्या सहा महिन्यांपासून प्रत्येक आठवड्यातील एका दिवशी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि परिसरातील स्वच्छता करून निरोगी आयुष्यासाठीचा स्वच्छतेचा संदेश नागरिकांना दिला जातोय. स्वच्छता सप्ताह आणि संत गाडगेबाबा पुण्यतिथीचं औचित्य साधून स्वच्छता मोहीम राबवल्यानं परिसर लख्ख झालाय. मोहिमेत प्राथमिक आरोग्य केंद्रामधील आतील आणि बाहेरील परिसरातील स्वच्छता केली. आरोग्य केंद्राच्या शेजारी वाढलेली झुडपं, वेली, गवत, प्लास्टिक कचऱ्याचा उठाव केला. या मोहिमेत आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, आस्थापना परिचारिका, आशा गटप्रवर्तक, आशा स्वयंसेविका, परिचर यांनी सहभाग घेतला.